नमस्कार, Bhusale's star तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माहितीच आहे की मी मागच्या व्हिडिओमध्ये शॉपिंगला गेली होती. तर शॉपिंग काय केली आहे, तर ती शॉपिंग मी साड्यांची केली आहे. कारण खूप दिवस झालं होतं मी शॉपिंगला जाऊन, म्हणून आम्ही तिघच असल्यामुळे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे आम्ही तिघं का आहोत. तर मी, मल्हार आणि मल्हारचे पप्पाच होते, त्यामुळे आम्ही शॉपिंगला गेलो आणि त्यानंतर तिथे आम्ही शॉपिंगमध्ये मस्त असं साड्या खरेदी केल्या आहेत. तर त्या साड्या कशा आहेत, काय प्राईज आहे आणि किती टाईपचे आहेत, किती काय काय त्याच्या साड्यांची क्वालिटी वगैरे सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला तर आता आपण साड्या पाहूया. चला तर ही पहिली साडी आहे, तर बघूया ही साडी कशी आहे. हे खूप सिल्की साडी आहे आणि याचा कलर बघा, खूप लेमन कलर आहे, खूप छान आहे. हा कलर माझ्याकडे नव्हता म्हणून म्हटलं हा बघितल्यावरच खूप आवडला, त्यामुळं ही साडी मी सिलेक्ट केली आहे पहिल्यांदा. तर ह्या साडीची प्राइस आहे किती असेल कमेंटमध्ये नक्की सांगा लगेच. तर सांगू जाऊ द्या, मी सांगते. तर ह्या साडीची किंमत फक्त आणि फक्त 260 रुपये, 260. तर या 260 मध्ये खूप छान साडी आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, बॉर्डर सुद्धा किती नाजूक आहे, खूप सॉफ्ट आहे साडी, क्वालिटी खूप छान आहे साडीची. आणि तुम्हाला कशा हव्या असतील तशा साड्या, तर तुम्ही थोडं दाखवणार आहे साड्या कशा आहेत. तर हे बघा, हे ब्लाऊज पीस आहे, खूप छान आहे हा ब्लाऊज पीस पण. खूप डिझाईन थोडी दिसत आहे, व्हिडिओमध्ये दिसत नसेल पण इथे खूप छान दिसत आहे डिझाईन, एकदम नाजूक आहे. आणि त्याच प्रकारे बघा इथं सर्व असं इथून लेस लावलेली आहे, खूप छान साडी आहे. हे अशी दिसायला तुम्हाला हलकी वाटत असेल, पण जेव्हा तुम्ही वेअर करताल ना त्यावेळेस खूप नाजूक आणि सुंदर दिसाल. खूपच छान साडी आहे, बघू शकता. ते सर्व असं पदर आहे, मी वेअर करून दाखवणारच आहे. तर बघा अशी दिसत आहे साडी, खूप सिल्की असं मऊ होतं, सॉफ्ट आहे. जेव्हा आपण बाहेर वगैरे जातो तेव्हा हेवी साड्या घालतो त्या, तर हेवी साड्या घातल्यामुळं कसं आपण आल्यानंतर गृहिणीला, प्रत्येक गृहिणीला आपल्याला स्वयंपाक हे करावंच लागतं घरी आल्यानंतर. तर त्यामुळं आपण जेव्हा अशा साड्या जर कुठे छोटं मोठं फंक्शन असेल तर आपण अशा साड्या जर घालून गेल्या तर आल्यानंतर काढण्याची काही गरजच लागत नाही, असंच आपण स्वयंपाक वगैरे करू शकतो. पण हेवी साड्या काढल्याशिवाय आपल्याला दुसरं कुठलं काम येत नाही. तर अशा साड्या सिलेक्ट करा. तर फ्रेंड्स, तुम्ही अशा साड्या नक्की प्रिपेअर करा, खूप छान आहेत ह्या साड्या. तर आता आपण दुसरी साडी बघूयात ती कशी आहे. तर चला बघूयात आता. तर बघा ही आहे ग्रीन कलर. तर ही पण साडी खूपच छान आहे, पण ह्या साडी आणि ही पण साडी खूपच सुंदर अशी मस्त सॉफ्ट आहे, बघू शकता. ह्याची पण बॉर्डर बघा किती सुंदर आहे, एकदम नाजूक आहे, खूप छान वाटते. आणि ह्या साडीची किंमत आहे किती असेल, तर मी सांगते, ह्याची किंमत फक्त 300 रुपये आहे. या 300 रुपयामध्ये अशा भरपूर साड्या असतात, पण असा नरम कपडा आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे हा. जेव्हा तुम्ही हातात घेल तेव्हा कळेल तुम्हाला की खूपच सॉफ्ट कपडा आहे हा. आणि ह्याचा पदर सुद्धा खूप छान आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा तसंच आहे, सेम आहे, त्या साडीसारखा आहे. जे आपण अगोदर बघितली आहे ती साडी, त्या साडीसारखं सेम आहे. आणि ह्याच्यावर थोडं थोडं व्हाईट व्हाईट बुट्ट्यासारखं दिसत आहे. खूप छान आहे हा ब्लाऊज पीस, सेम आहे. आणि हे बघा सर्व साडी दाखवत आहे मी. आणि हे बघा ब्लाऊज पीस आहे ह्या साडीतलं. तर ह्या ब्लाऊज पीसवरती व्हाईट व्हाईट असं डिझाईन आहे, खूप छान दिसत आहे ब्लाऊज पीस. खूप सॉफ्ट कपडा आहे, हातात पकडला तर असं खूपच सॉफ्ट आहे. तर बघा ह्या 300 मध्ये अशा साड्या भेटण्यासाठी मला तर भरपूर शोधावं लागत होतं कधी मी शॉपला गेले तरी. फ्रेंड्स, मला जेव्हापासून ह्या शॉपबद्दल कळालं आहे तर मी तेव्हापासून त्या शॉपमधून साड्या आणते आणि नेहमी जेव्हा मला साड्या घ्यायच्या असेल तर मी त्या शॉपमध्ये जाते. तर खूप छान छान प्रकारच्या साड्या असतात आणि तुम्हाला काटापदराची असेल पाहिजे असेल किंवा पैठणी, पेशवाई, गोल्डन जरी, सिल्वर जरी आणि वर्कच्या साड्या, सर्व साड्या, सर्व क्वालिटीच्या, सर्व प्रकारच्या साड्या लग्न कार्यासाठी सर्व लागणाऱ्या तिथे खूप मस्त भेटतात. आणि जेव्हा मला गावावरून कोणी आलं वगैरे तर त्यांना साड्या हव्या असतील तर मी नेहमी तिथूनच खरेदी करते आणि तिथूनच सर्वांना साड्या देते इथून. तर खूप छान साड्या असतात. आता हे साड्या मी तुम्हाला वेअर करून दाखवणार आहे, चला तर आता बघूया. तर बघा मी असा वन साइड पदर घेतला आहे, तर किती छान दिसत आहे बघा. कसं लुक दिसत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूपच नाजूक दिसत आहे, खूप हलकी साडी आहे, सॉफ्ट आणि स्मूथ आहे हा कपडा. तर बघा किती छान दिसत आहे, मस्त हलकं असं वाटत आहे, खूपच छान वाटत आहे ही साडी. मी नेहमी अशाच यूज करते साड्या, कारण मला अशा साड्या घालायला खूप आवडतं. तर आता मी साईड पिन करून दाखवणार आहे. तर साईड पिन केल्यानंतर ही साडी कशी वाटते या बघूयात आपण. फ्रेंड्स बघा मी इथे पिन केलेली आहे. तर पिन केल्यानंतर साडीचा लुक कसा दिसत आहे बघा, खूपच छान दिसत आहे. आणि निर्या पण खूप सुंदर झालेल्या आहेत बघा, किती छान झालेल्या आहेत निर्या. ते लुक किती नाजूक दिसत आहे. तर कधी तुम्ही अशा वेअर केल्यानंतर बघा कुठे फंक्शनला, तर खूप छान साड्या आहेत ह्या. तर लुक पण छान दिसत आहे अशा साड्यावरती. फ्रेंड्स आता मी दुसरी साडी वेअर करून दाखवणार आहे, चला तर आता बघूयात आपण. बघा ही दुसरी साडी मी वेअर केली आहे. तर बघा वन साइड पदर केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटतंय हा पदर आणि साडी कशी दिसत आहे? ह्या साडीवरती पण लुक खूप छान दिसत आहे. सॉफ्ट आणि नरम कपडा आहे ह्या साडीचा, खूपच छान आहे साडी. तर कशी दिसत आहे ही साडी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या साडीचा कलर सुद्धा खूपच छान आहे, खूप सुंदर आहे. लेमन कलर आहे साडी ही. व्हिडिओमध्ये कशी दिसत आहे हे नक्की सांगा. आता मी तुम्हाला पिन करून दाखवणार आहे, पिन केल्यानंतर कसं लुक दिसतं हे बघूया.
दिसत आहे. पिन पण बघा किती नाजूक आलेली आहे आणि साडी पण खूपच नाजूक दिसत आहे. आणि अशा साडीवरती लुक खूप नाजूक दिसतं, सुंदर दिसतं. आणि प्रत्येक स्त्री कशीही साडी घालू ती कोणतीही साडी असो तर ती साडी प्रत्येक स्त्रीवरती खूप शोभून दिसते आणि स्त्री खूप सुंदर दिसते साडींवरती. आणि प्रत्येक स्त्रियांना साडी म्हणले की खूप आवडतं, त्यांची आवडणारी म्हणजे साडी. आणि प्रत्येक स्त्रियांना कसं नवीन पॅटर्नच्या साड्या निघल्या की त्या साड्या घ्यावाच वाटतं आणि त्या घालायला त्यांना खूप आवडतं. त्यांना असं वाटतं की रोज एक साडी घालावा, एवढं स्त्रियांना साडी आवडते. तर कशा वाटतात ह्या साड्या? खूपच सुंदर आहेत. माझ्या आजच्या दोन्ही साड्या तुम्हाला वेअर करून दाखवल्या आहेत, तर माझ्या दोन्ही साड्या कशा वाटल्या हे नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त जणांना अशा साड्या घेण्याची संधी मिळेल. आणि तुम्हाला जर या शॉपचं नाव आणि ॲड्रेस हवं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी असे किचन टिप्स, रेसिपीज आणि व्लॉग्स घेऊन येत असते, तर असे नवीन नवीन व्हिडिओसाठी मला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर आता असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.